सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील एक अत्यंत समृद्ध जैवविविधतेमुळे प्रसिद्ध जिल्हा आहे. आता सिंधुदुर्गच्या इतिहासात प्रथमच सावंतवाडीपासून दोडामार्ग तालुक्यातील जंगलात 8 पट्टेरी वाघांची नोंद झाली आहे. यामध्ये 3 नर व 5 मादी वाघांचा समावेश आहे. हे वाघ वन विभागाच्या कॅमेऱ्यात ट्रॅप झाले आहेत, ज्यामुळे या भागातील वन्यजीवांच्या संरक्षणासाठी झालेल्या कामाची यशस्वीता स्पष्ट होते. अलीकडेच ब्लॅक पॅन्थरचं झालेलं दर्शन जैवविविधतेत भर टाकतंय. जानेवारी ते मे 2024 या काळात वन विभाग, Sahyadri tiger reserve forest WCT यांच्यामार्फत व्याघ्र गणना करण्यात आली होती. सिंधुदुर्ग जिल्हा निसर्गप्रेमींसाठी आकर्षणाचं ठिकाण आहे. येथील जंगले, नद्या, धरणे आणि वनस्पती यामुळे येथील पर्यावरण अत्यंत समृद्ध आहे. येथे सापडणारे वन्य प्राणी व वनस्पती पर्यावरणाच्या चांगल्या आरोग्याचे प्रतीक मानले जात आहेत. सिंधुदुर्गातील वन्यजीव संरक्षणासाठी गेल्या काही वर्षांपासून अनेक उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत. 2014मध्ये सिंधुदुर्गात वाघांची संख्या 0 होती. हे एक चिंतेचं कारण बनलं होतं. पण आज 2024मध्ये वाघांची संख्या लक्षणीय वाढली आहे. वन्यजीव प्रेमींसाठी हा सुखद धक्का आहे. वाघांची संख्या वाढणे म्हणजे पर्यावरणातील जैवविविधतेचे पुनरुज्जीवन होय. त्याचप्रमाणे वाघांचा वावर म्हणजे ठराविक भागांच्या वनक्षेत्रातील स्वच्छतेचं आणि जैविक विविधतेचं सूचक देखील मानलं जातं. सिंधुदुर्गातील जंगले गोवा व कर्नाटकमधील राधानगरी अभयारण्यापर्यंत जोडली गेली आहेत. सिंधुदुर्गातील 6ही कॉरिडॉरमुळे वन्य प्राण्यांना सुरक्षित वसतिस्थान मिळालंय. वन विभागाच्या कॅमेऱ्यात 3 नर व 5 मादी वाघ ट्रॅप झाले आहेत. सिंधुदुर्गच्या इतिहासात प्रथमच 8 वाघांची नोंद झाली आहे.